नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर भरपूर मित्रांचे मेसेज आले होते आणि त्यांचे क्वेश्चन हेच होते की सर, आम्ही लाडकी बहिणीचा जो फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये काही घरातल्या ज्या महिलांचे एका आय डीवरून पाच सहा फॉर्म भरले होते किंवा दोन तीन महिलांचे फॉर्म भरले होते. तर दोन महिलांचे पैसे आले, एका महिलेचे पैसे आले, लेकिन बाकीच्या महिलांचे पैसे आले नाही आहे. किंवा एकाच फॉर्म भरला आहे एका आय डीने आणि त्या महिलेचे पण पैसे आले नाही. तर असं काय कारण झालं की महिलांचे पैसे नाही आले? तर सर्वात अगोदर हे कमसे कम चार ते पाच पॉईंट आहे, हे कारणामुळे तुमचे पैसे जे बँक अकाउंटला आलेले नाही आहे. तर step by step step by step सगळं तुमचे जे प्रश्न आहे ज्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुम्हाला एखादा तुमचा याच्यातली कुठलीही एक चुकी केली असेल त्याच्यामुळेच तुमचे पैसे आलेले नाही आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली चुकी की काही महिलांचे बँक अकाउंटला जो आधार कार्ड नंबर आहे तो लिंक नाही आहे. सर्वात पहिलं कारण हेच आहे. ठीक आहे. माझ्या स्वतःच्या घरातसुद्धा ही केस होती, आधार कार्ड बँकला लिंक नव्हतं म्हणून पैसे आले नाही, पण जसं लिंक केलं त्याच्यानंतर पैसे आले. ठीक आहे. सर्वात पहिला प्रश्न. दुसरा, जो मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरताना दिला आहे तो आधार कार्डला लिंक नाही आहे किंवा बँकेला लिंक नाही आहे, त्याच्यावरती ओ टी पी वगैरे पण येत नाही आहे. दुसरा प्रॉब्लेम हा आहे. तिसरा प्रॉब्लेम, तुम्ही जेव्हा फॉर्म भरले तेव्हा काही ना काही चुका केला आहे, म्हणजे जेणेकरून तुमची आधार कार्डची जी माहिती मागितली होती, म्हणजे जी तुम्ही माहिती देताय आधार कार्डमध्ये एक्झॅक्ट सेम टू सेम पाहिजे. ठीक आहे. त्यांनी पहिले सांगितलं होतं की आधार कार्डप्रमाणे ॲड्रेस लिहा, आधार कार्डप्रमाणे नाव लिहा, तर आपल्याला सेम टू सेम तसंच नाव लिहायचं होतं. तिसरा प्रॉब्लेम हा झाला. ठीक आहे, जे तुम्ही चुक्या केला असतील. चौथा, तुम्ही कुठल्याही प्रकारचं खोटं डॉक्युमेंट अपलोड केले असतील. ठीक आहे, जेणेकरून त्याच्यामुळे पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो. चार प्रॉब्लेम मी सांगितले. पाचवा प्रॉब्लेम होऊ शकतो आपला, तुम्ही जे हमीपत्र अपलोड केलं असेल, तुम्हाला तुमच्या माहितीनुसार सांगू इच्छितो की स सरकारने दोन हमीपत्र अपलोड केले होते. एक सुरुवातीला एक हमीपत्र आलं होतं ज्याच्यामध्ये ऑलरेडी टिक लागलेल्या होत्या, सर्व जेवढे पण पॉईंट त्यांनी दिले होते त्यांच्यावरती त्यांनीच टिक लावून दिल्या होत्या. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर एक अजून एक हमीपत्र आलं, त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला तो प्रिंटआउट काढून त्याच्यावरती हात पेनाने सही करायची होती किंवा अंगठा टेकायचा होता किंवा आणि आपल्या हाताने टिक करायचे होते की माझ्या घरात कोणी आयकरदाता नाही आहे किंवा आमची सॅलरी कमी आहे, आमच्याकडे मारुती कार वगैरे नाही आहे, चारचाकी दुचा चारचाकी गाडी नाही आहे, ट्रॅक्टर सोडून. जे हमीपत्र होतं त्याच्यावर आपल्याला स्वतःने पेनाने टिक करायचे होतं. तर तुम्ही जर चुकीचं हमीपत्र अपलोड केलं असेल पहिलंवालं, तर त्याच्यामुळे पण तुमचे पैसे नाही येऊ शकत. असे हे चार पाच पॉईंट आहे, याच्या ह्या कारणामुळेच तुमचे पैसे नाही येते. ठीक आहे. आणि जर तुम्ही चेक करत असाल तर तुम्हाला तिथं सबमिट दाखवत असेल, अप्रूव्ह जर झालेलं नसेल, रिजेक्ट झालं असेल तर ते काय कारणाने झालं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला तुमच्याच ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये पाहायला मिळून जाईल. तिथं तुम्ही व्यवस्थित पहा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच कारणामुळे काही महिलांचे पैसे आलेले नाही आहे, पण तुम्ही याच्यामध्ये जर दुरुस्ती केली तर तुमचे पैसे नक्की येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.